नाही खरोखरच भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि ह्या मतदारसंघातील सर्व सुज्ञ नागरिकांचं ज्यांनी आप्पा वारने यांना मतदान देऊन मोदीजींवर जो विश्वास ठेवला त्याबद्दल त्यांचं देखील मी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि कार्यकर्ते पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे हे खांद्याला खांदा लावून आणि एकनिष्ठेने काम करत होते आणि त्याचंच फलित आपल्याला आज पाहायला मिळतंय आमचे नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात कोकणामध्ये ज्या निवडणुका लढल्या गेल्या त्याच्यामध्ये घवघवीत यश आपल्याला पाहायला मिळाले आणि येणाऱ्या काळामध्ये आता नरेंद्रजी मोदी पुन्हा एकदम म पंतप्रधान देशाचे होणार आहेत आणि ह्या विकसित भारताकरता ते अखंड काम करतील असं एक आम्ही विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र